तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या. दिवाळी आधी शेतकऱ्यांना आता मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. रब्बी पिकांसाठी सर्व शेतकऱ्यांना दहा हजार रुपये देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. अतिवृष्टी आणि महापुरानं बेहाल शेतकऱ्यांना राज्य सरकारनं मोठा दिलासा दिला. पूर
एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला अ,
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने निर्णय घेतला आहे. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी, हवामान अंदाज, बाजारभाव सर्व बातम्या बघायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोज बातम्या बघायला मिळतील. दुधाळ जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपयांची मदत. पशुधनासाठी राज्य सरकारकडून अखेर मदत जाहीर. शेतकऱ्यांना दिलासा. राज्य सरकारने शेतकऱ्यांचे अश्रू पुसत दिवाळीच्या तोंडावर निर्माण केला गोडवा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती पंकजा मुंडे यांनी त्याबाबत ही प्रतिक्रिया काल दुपारी दिलेली होती. सरकारने दिला मदतीचा हात, शेतकऱ्यांच्या मागण्यांना बळ. राणा जगजितसिंह पाटील यांनी माहिती दिली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे वाटप होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासा देणारी बातमी आली. दोन दिवसापूर्वी मदत जाहीर झाली व आज लगेच आता पहिला टप्पा बघायला मिळत असून बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याचं काम आपल्याला सुरू बघायला मिळत आहे. तसेच यामध्ये अक्कलकोट तालुक्यातील चाळीस गावातील नऊशे सदोतीस लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पण पैसे जमा झालेले आहेत. कोणाला अठरा हजार, कोणाला पंधरा तर कोणाला सोळा हजार मिळालेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे वाटप होणार आहेत पुढे नावे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. नव्या सोयाबीनला चार हजार तीनशे अकरा रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सध्या स्थितीला नव्या सोयाबीनचे दर चार हजार तीनशे अकरा रुपयांपर्यंत बघायला मिळत असून सध्या स्थितीला मध्यम स्वरूपाचाच बाजारभाव आहे. साडेपाच हजार रुपयांपर्यंत सोयाबीनला बाजारभाव मिळायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सध्या दरामध्ये काही ना काही प्रमाणात वाढ झाली तर दिलासा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला ई के वाय सीचा खोडा, ई के वाय सी करून घ्या, पैसे मिळतील. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात कधी पीक विमा मिळणार पुढे आपण यादी बघणार आहोत. त्यासाठी देखील तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अठ्ठावीस टक्के खरीप ई पीक पाहणी तांत्रिक अडथळ्यांनी शेतकरी हैराण झालेले आहेत. सहाय्यक स्तरावर सुरू असलेली सध्याची परिस्थिती सर्वात कमी कर्जत पारनेरची टक्केवारी. अतिवृष्टीच्या तडाख्यातून वाचलेल्या सोयाबीन काढणीला आला वेग. सध्या स्थितीला परतूर तालुक्यात सोयाबीन काढणीला वेग आलेला असून चार हजार रुपयांचा दर मिळतोय.
महत्त्वपूर्ण बातमी, राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस येणार. दिवाळीमध्ये पावसाचं पुन्हा एकदा आगमन होण्याची शक्यता असून सतर्क राहा. सोने प्रतितोळा एक लाख चोवीस हजारांवर. सध्या स्थितीला जर विचार केला तर सोन्याच्या दरामध्ये आता वाढ होत चाललेली आहे. प्रतितोळा दर आता वाढले. अतिवृष्टीच्या तडाख्यातून वाचलेल्या सोयाबीन काढणीलाही आला वेग. सध्या स्थितीला सोयाबीन काढणीला सुरुवात. ठाकरेंच्या आधी आम्हीही कर्जमाफी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ठाकरेंना टोला, पुन्हा एकदा कर्जमाफी करणार का असा प्रश्न उपस्थित. अनेक शेतकऱ्यांचे बोनस दुसऱ्यांच्याच व्यक्तीच्या खात्यामध्ये गेल्याचा प्रकार सध्या स्थितीला विचार जर केला तर असं बोगस काम काही ठिकाणी बघायला मिळालेलं असून जे शेतकऱ्यांना मिळायचे ते शेतकऱ्यांना मिळण्याऐवजी दुसऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे गेले आहेत. महत्त्वपूर्ण बातमी, अखेर आनंदाची बातमी आली. होय, आता प्रत्येक शेतकऱ्याला पैसे आता वाटप सुरू होत आहेत. आता आजपासून दिवाळीपर्यंत सर्वांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार असून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता काळजी करायची नाहीये. हा निधी काय दोन आणि तीन हजारांचा नसून डायरेक्ट एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. आता कोणत्या जिल्ह्यात आजपासून पैसे जमा होणार आहेत त्यांची यादी पुढे आलेली असून तुम्हाला माहिती बघायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत आता बघत चला. शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, आता हरभरा पेरणी जर तुम्हाला करायची असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. गेल्या वर्षी देखील अधिक शेतकऱ्यांनी इनोवेज एक्क्याऐंशी या हरभरा व्हरायटीची पेरणी केली व त्यांना अधिक उत्पन्न इतर व्हरायटीपेक्षा मिळाल्याचं त्यांनी स्वतःहून सांगितलं व हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली होती व त्यांना देखील वैयक्तिक चांगले उत्पन्न इनोवेज एक्क्याऐंशी या व्हरायटीतून मिळालेले आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे, हे बियाणे तुम्ही नक्कीच घेऊ शकता. अठ्ठावीस टक्केच खरीप ई पीक पाहणी, तांत्रिक अडथळ्यांनी शेतकरी हैराण, सहाय्यक स्तरावर सुरू. सर्वात सद्यस्थितीला विचार जर केला तर मोठ्या प्रमाणात ई पीक पाहणीचा दर्जा पारनेरमध्ये देखील आहे. ई पीक पाहणी करून घ्या म्हणजे पीक विमा नुकसान भरपाई पुढच्या वेळेस पण जाहीर झाल्यावर तुम्हाला लवकर मिळू शकते. मोठ्या प्रमाणात पंधरा ते वीस हजार रुपयांपर्यंत जर मदत वाटप झाली तर त्याचा फायदा तुम्हाला होऊन तुम्हाला मदत नक्की मिळणार. महत्त्वाची बातमी, काढणीसाठी उत्पन्नापेक्षाही जास्त खर्च, अतिवृष्टीने बलसूरमधील शेतकरी आर्थिक खाईमध्ये, आता रब्बीची आशा. काढणीसाठी उत्पन्नापेक्षाही जास्त खर्च आता बघायला मिळत आहे. आता रब्बीची आशा देखील पाहायला मिळत असून शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचे. सव्वा लाख हेक्टरवरील खरीप पिकांचे नुकसान, शासनाकडून सदन वितरणास सुरुवात. जून ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीचा फटका, निकषानुसार मदत वाटप बघायला मिळत आहे. सद्यस्थितीला माहिती जाहीर झाली.
अनेक शेतकऱ्यांचे आता जे आहे ते बोनसचे पैसे दुसऱ्याकडे जात असल्याचा प्रकार शेतकरी मित्रांनो, त्यामुळे स्वतःचे आधार कार्ड लिंक करा, ई के वाय सी करा, कारण हे सरकार जे सांगत आहे यामुळे सांगत आहे, कारण की काही जण अशी अफवा उठवतात की सरकार हे करायला लावत आहे, ते करायला लावत आहे, मात्र हे केल्याने तुमचा फायदा होईल, बोनसचे पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळतील. महत्त्वपूर्ण बातमी अखेर आली, ज्यांनी पीक विमा काढला त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. शेतकरी मित्रांनो, तुम्ही काढला का? काढला असेल तर आता लक्ष द्या, प्रत्येक शेतकऱ्याला सतरा हजार रुपये सरासरी रक्कम मिळेल असं सरकारने सांगितलं आहे. इथे बघा, इथे जी माहिती आलेली आहे यामध्ये प्रत्येक शेतकरी म्हणून लिहिलेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सरासरी सतरा हजार रुपयांची पीक विमा रक्कम दिली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. त्यानंतर मुख्यमंत्री यांनी माहिती देताच आता लगेच ही बातमी सर्वदूर व्हायरल झाली हो. यामध्ये बघा, प्रत्येक शेतकऱ्याला आता सतरा हजार रुपये देण्यात येणार आहेत. यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या पण जिल्ह्यांचा समावेश असून या ठिकाणचे देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा, विहिरीसाठी तीस हजार रुपये मदत, आता पहिला टप्पा लवकरच बँक खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांसाठी आता मदत जाहीर झालेली असून विहिरींसाठी तीस हजार रुपयांची मदत आम्ही जाहीर केली असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा. कधी नव्हे धो धो पाऊस अन नुकसान, तीस हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांना फटका, मदतीचा ओघ सुरू, पंधरा दिवस शाळा भरल्या नाहीत, अद्यापही चूल पेटेना, केळी पिकाचे मोठे नुकसान, केळी बागायतदार सध्या हवालदिल झालेले असून चांगले उत्पन्न आलेले गेले. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत नेमकी कधी मिळणार आली माहिती. अतिवृष्टीचा मदत नेमका कोणत्या शेतकऱ्यांना आता वाटप होणार आलेल्या माहितीनुसार आता यामध्ये ज्यांनी आधार कार्ड लिंक केला असेल, ई के वाय सी केले असेल त्यांना तर मिळणारच आहे, मात्र ज्यांची शेत जमीन जास्त खरडून गेलेली आहे, पिकांचे नुकसान झालेले आहे, अशा शेतकऱ्यांना सर्वात आधी हे पैसे वाटप होणार. ई के वाय सी लोडमुळे सर्व्हर डाऊन, लाभार्थ्यांमध्ये ताण, परतीच्या आधारात निराधार करण्याची भीती, उत्पन्नाची देखील माहिती. सध्या स्थितीला विचार जर केला तर आता दिवाळी पण गोड होणार असून लवकरच म-, मदत देखील जमा होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज, दहा हजार कोटी पायाभूत सुविधांसाठी शेतकऱ्यांसाठी सरकारचं मोठं पॅकेज असून दहा हजार कोटी रुपये हे वेगळेच पायाभूत सुविधांसाठी सरकारने जाहीर केलेले आहेत. टोटल बत्तीस हजार सहाशे कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करणार असल्याची सरकारने माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, अखेर हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये वाटपाला आम्ही मंजुरी दिली, सरकारने सांगितलं. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता हेक्टरी सत सत्तेचाळीस हजार रुपये वाटप होणार आहेत. म्हणजे आता शेतकऱ्यांना वाटत होतं आम्हाला पंधरा हजार हेक्टरी मिळतात की वीस हजार हेक्टरी मिळतात, मात्र सरकारने डायरेक्ट सत्तेचाळीस हजार हेक्टरी ही जाहीर केलेलं आहे व ही कोणाला मिळणार व हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये ही काही मुबलक जिल्ह्यातच वाटप होणार असून नेमके कोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप होणार आहेत आता ते पण तुम्हाला सांगणार असून आता त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आलेल्या माहितीनुसार अठरा हजार पाचशे रुपये कोरडवाहू शेतकऱ्यांना, तसेच सतरा हजार रुपये पीक विमा धारकांना, ज्यांनी पीक विमा काढला असेल त्यांना मिळून जाईल, मग ते कोणत्याही जिल्ह्यातील असो. व सत्तेचाळीस हजार रुपये खरडून गेलेल्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना मिळणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नऊशे कोटी रुपयांचा सरकारी निधी मदत जाहीर. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता हा प्रश्नार्थक चिन्ह पण यापुढे दिलेला आहे. या ठिकाणी बघू शकता शेतकऱ्यांना आता धाराशिवमधील नऊशे कोटी रुपयांची सरकारी मदत ही वाटप होणार असल्याची एक माहिती बघायला मिळत आहे. जर आता ही माहिती आलेली असून आता पूर्ण रक्कम वाटप केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून नऊशे कोटी रुपये ही रक्कम देखील मोठी आहे. महत्त्वपूर्ण बातमी आहे, हायकोर्टाचा मराठा कुणबी जीआरला अंतरिम स्थगिती देण्यास नकार. हायकोर्टाचा मराठा कुणबी जीआरला अंतरिम स्थगिती देण्यास नकार बघायला मिळत आहे. ही सर्वात महत्त्वाची बातमी असून मराठा आरक्षणाबाबतची सर्वात मोठी ताजी घडामोड सध्या स्थितीला आली. शेतकरी मित्रांनो, आता लक्ष द्या. आता तुम्ही जर ही क्लिप शेवटपर्यंत बघितली तर तुमचा फायदा होईल. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत, नेमके तालुक्यांची संख्या किती आहे, त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत व तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, त्या ठिकाणी पैसे जमा होतील. तर या ठिकाणी बघा, फडणवीस सरकारकडून शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर. राज्यातील यामध्ये बघा एकोणतीस जिल्हे आहेत, त्यानंतर दोनशे त्रेपन्न तालुके व दोन हजार एकोणसाठ मंडळामध्ये ही मदत देण्यात येणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, त्यानंतर हंगामी शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार रुपये, तर बागायती शेतकऱ्यांना हेक्टरी बत्तीस हजार रुपयांची मदत जाहीर झालेली आहे. यामध्ये विम्याची अतिरिक्त मदत देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मिळणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये. पशुधनासाठी सत्तावीस हजार सदोतीस हजार पाचशे रुपये. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत देवेंद्र फडणवीसांचं भाष्य, म्हणाले आम्ही पण याआधी कर्जमाफी केलेली होती. कर्जमाफीपेक्षा सध्या नुकसान भरपाई देणं खूप गरजेचं, जेणेकरून ज्यांचं नुकसान झालंय त्यांच्यापर्यंत रक्कम पोहोचेल, असं देखील त्यांनी स्वतःहून सांगितलं. महत्त्वपूर्ण बातमी, अन्य राज्यांपेक्षा मोठे पॅकेज, एकनाथ शिंदे यांची माहिती. राज्यात अनेक जण मदतीची मागणी करत होते, त्यांच्यासाठी तमिळनाडू, कर्नाटक आणि पंजाबचे उदाहरण दिले जात होते. मात्र आता राज्य सरकारने मोठे पॅकेज केले. भारतात हवामान आधारित विमा योजना सुरू होणार, केंद्र सरकारकडून विचार सुरू, यंत्रणांसोबत चर्चा सुरू. आता सद्यस्थितीला भारतामध्ये हवामान आधारित पीक विमा योजना सुरू होणार. महत्त्वाची बातमी, अखेर पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा, पीक कापणी प्रयोग सत्य, शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. आदली माहिती सद्यस्थितीला थेट आता शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सर्वांनी पाहणी पण केली व आता पीक विमा द्यावा लागणार हे समजलेलं असून आता आमदार बांगर यांनी मोठ्या प्रमाणात पाहणी केली व त्यांनी आता डायरेक्ट खडेबोल सुनावल्याची देखील माहिती मागच्या वेळेस मिळालेली होती. त्यांनी डायरेक्ट पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले व डायरेक्ट आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळालेला आहे व चांगला दिलासा देण्याचं काम बांगर यांनी केल्याचं देखील बघायला मिळत आहे. आता पैसे जमा होतील.
महत्त्वपूर्ण बातमी, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये एकत्र येणार का असा प्रश्न उपस्थित. लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता अजून जमा न झाल्यामुळे ही परिस्थिती. मात्र आता जी आर आलेला असून सप्टेंबरच्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. सप्टेंबरचा हप्ता एक हजार पाचशे रुपये मिळणार. दिवाळीपूर्वी भाववाढ जाहीर करा. कापूस उत्पादक आर्थिक संकटामध्ये दिवाळीपूर्वी भाववाढ जाहीर करावी अशी मागणी आहे. अतिवृष्टीमुळे कापूस पीक उद्ध्वस्त झालेला असून उत्पन्नामध्ये मोठी घट झालेली आहे. जर चांगला बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. सोयाबीनची देखील हीच परिस्थिती. महत्त्वाची बातमी आपण बघितलेली आहे. पीक विमा नुकसान भरपाई, हवामान अंदाज तसेच इतर प्रमुख ठळक बातम्या आपण बघितलेल्या आहेत. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची बातमी नक्की देण्याचा प्रयत्न करू. काय बातमी असेल तर कमेंटमध्ये लिहून सांगू शकता, पुढे ती बातमी दिली जाईल. धन्यवाद.